निश्चितच जिल्ह्यातल्या सडलेल्या आरोग्य यंत्रणेच्या अफठीमध्ये माझ्या तौर स्वरूपाच्या गंभीर भावना त्या ठिकाणी आहे दोन बाबी घडल्या एक अतिशय उत्तम पद्धतीची सुसज्ज कार्डेक ॲम्ब्युलन्स शिवदंना आमदार आदिती मी आमदार अनिकेत आमच्या वेगवेगळ्या निधीतून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली माहिती घेतली असताना पंधरा दिवसापूर्वी कार्डेक ॲम्ब्युलन्सचा पाठा तुटला आणि आज का काल एका अशाच हृदयविकाराचा झटका आलेल्या पेशंटला कार्डॅक ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला बाप अत्यंत प्रचंड गंभीर आहे कार्डॅक ॲम्ब्युलन्सशी पाठे दुरुस्त करायला पाठे नब्याने बसवायला जिल्ह्याच्या शल्यचिकित्सकांची नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे अशा या जबाबदारीहीन वाढणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे असं माझं स्पष्टपणाचं मत आहे दुसरी घटना दुर्दैवाने घडली एक चौदा वर्षाचा युवक त्याला ताप आला मसायाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी त्याला माणगावला पाठवला माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा अद्ययावत पद्धतीची सगळी साधनसामुग्री नामदार आदितीने उपलब्ध केले तिथल्या डॉक्टरांनी त्या रुग्णाला तो व्यवस्थित आहे असं समजून रात्री परत पाठवला आणि त्या दिवशी सकाळी आठ वाजता त्या रुग्णाला ताप आला आणि तो दुर्दैवाने मृत पावला या दोन्ही बाबतीमध्ये जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत त्यांच्याशी मी बोललो शासनाने याची गंभीर दखल घ्यावी तातडीने चौकशी करावी बेगुमानपणाने वागणाऱ्या या आरोग्य अधिकाऱ्यांच्या वरती कडक कारवाई करावी थोडे जाऊन सांगेन की हे दोन्ही जे मृत्यू झालेत ते हलगर्जीपणा झाल्या असल्यामुळेच सदोष मनुष्यवादाचा गुन्हासुद्धा सरकारने तातडीने ताक करण्याच्या बाबतीमध्ये दाखल करण्याच्या बाबतीमध्ये गंभीरपणाने पावले उचलावीत